आपण इथे आलोय आता, पेट्रोल डिझेल टाकतोय सध्या.
अरे तुझा पहिला घे असं.
बघा इथे निखिल दादा, अक्षय दादा, आपले बल्ला दादा.
आम्ही आता निघालोय फार्म हाऊसला निघालोय आता सर्वजण.
फार्म हाऊसला निघालोय.
दोन गाड्या आहेत अजून मागे आहेत, ते येत आहेत आणि फुल ट्रॅफिक
आमच्या पाठी दोन गाड्या येत आहेत गाईस. फुल ट्रॅफिक रस्त्याला तुम्ही बघूच शकतात, गाड्या चालतच आहात.
फुल आहे, त्याच्यामुळे अक्षय गाडी चालवणार आहे.
आता नेक्स्ट ड्रायव्हर आमचे अक्षय दादा,
अक्षय चालवणार आहे. चला चला अक्षय दादा.
हे आमचे कूल बॉय सौरभ.
मित्रांनो आता गाडी आमची चालू झाली आहे, धक्का मारून आम्ही दमलो धक्का मारून आणि आता चालू झाली आहे गाडी आमची. आणि आता आम्ही निघालोय.
पेट्रोल
पेट्रोल भरला नाही, आमची गाडी बंद पडली.
डिझेल भरला आणि गाईस गाडी बंद पडली आमची.
यायला
तर आम्ही धक्का देऊन स्टार्ट केला आणि आता आणि आमचे न्यू ड्रायव्हर
धक्का देऊन स्टार्ट केली आहे गाडी. आता ट्रॅफिक एवढा आहे की सांगायला हे नाही, ट्रॅफिक भरपूर आहे बेकार. आमचा एक तास ट्रॅफिक मध्येच गेलाय.
आज दिवस
दोन गाड्या पुढे गेल्या आहेत, त्या बघू आता कधी भेटतात आपल्याला ना. मी मस्ती करू आम्ही त्यांच्याबरोबर. जास्त हॉर्न फुकट घालू नको मेल्या.
बॅटरी उतरताय का?
बाजूला बाजूला. मुरबाडला म्हसाची जत्रा भरते ना, तिथे आम्ही आता पोहोचलेलो आहे. सौरभ <laughs>
गाईस खूप मजा केली रोडवर येताना, रस्त्यावर नाचलो.
माझे व्हिडिओ आले तर बघा कृपया.
आमचा डान्सर ब्लॉग मध्ये याचा डान्स नक्की बघा गाईस.
नक्की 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 ब्लॉक मध्ये टाकू आपण नक्की.
आता आम्ही जरा इथे ब्रेक घेतोय.
ब्रेक घेतलाय.
आमचे पाठून साथीदार येतात आमच्या हळूहळू.
<laughs>
त्यांना थोडं ट्रॅफिक भेटलंय, पण बघू आता काय होतंय.
थांबत थांबत आलोय, भरपूर मजा करत आलोय. ते अजून ट्रॅफिक मध्येच अडकलेत वाटतं.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
आम्ही आलो आहे गाईस फार्म हाऊसला, चना कोळीवाडा. तुम्ही तर कधी बघितलं नसेल, आज बघून घ्या.
चना कोळीवाडा आणि ते बांगडा फ्राय होते, बांगडा फ्राय क्रॉसच पकड,
बघितलेला आडवा आडवा घे.
बांगडा फ्राय होते, बांगडा फ्राय.
तर इथे पण
याला बोलतात मॅरिनेशन
लॅमिनेशन.
आणि विराज याला बोलतात लॅमिनेशन.
मोरे
बाकी पळी बघ त्याच्यावर.
तुम्ही काय करतायत गाईज?
झिंगा तोडतोय गाईज.
दाखवा गाईज.
बोंबील बोंबील कोलंबी कोलंबी पापलेट टाको.
पापलेट दाखव ना दादू, पापलेट दाखव ना.
ही पापलेट बघा, हा चिकन आहे, ही कोलंबी आहे, हे प्रतीक पाटील.
आता त्याच्या हातात कोलंबी.
थोडा पाऊस आहे. झिंगऱ्या झिंगऱ्या. आणि हा जो मोबाईल शूट होतोय ना, हा वॉटरप्रूफ आहे, काही फायदा काही फरक नाही पडत त्याला. आम्ही आलो तेव्हा पाणी स्वच्छ होतं, आम्ही पाण्यात जायच्या आधी पाणी जायचे. मच्छी काढली का तो लसूण पण काढून घ्या लगेच. नवीन मच्छी नवीन तेल. तर गाईज आता वाजले 12:30 आणि आता आम्ही चाललो पाण्यात. असा पाऊस पण आलेला आहे, तर तुम्ही पण या आणि आमची मजा बघा. याला बोलतात मजा, याला बोलतात फार्म हाऊस. दुसरा दिवस आहे आणि हे बघा, आमच्या इथे इंजिनियर असो काही असो, भांडी घासावेच लागतात. मॉर्निंग बी लाईक. हा बघा, एक नंबर तुझी कंबर.
सूरज.
हे बघा घाम निघला आमचा. आज संडे, यांना बुर्जीचा बेत केलेला आहे आणि स्पॉन्सर बनला आहे. आता बुर्जी कशी झाली काय माहिती.
बंद केलाय? नाही रे, बंद नाहीये.
बघ रे, गॅस चालू आहे का? तर काय आम्ही आलो आता दुसऱ्या स्पॉट वरती.
तर गाईज
तुम्ही बघू शकता निसर्ग रम्य वातावरण आहे. पर्या फुल टाईट आहे, पर्या डोळे बघा, पर्या. चलो चलो.
चलो बघा कॉलेजचं शर्ट घालून आलाय मोरे.
हे बघा तिकडे दाखव अँगल.
नाराज येतो, नाराज आहे, नाराज येतो.
तर आता आपण आलोय परत नदीवरनं जाऊन आणि आता सूरज
आता आमच्या जरा हिशोबात गडबड झाली.
हिशोबात गडबड झाली. तर आता कमिटीची मीटिंग बसवली आहे ही बघा.
आता कल लागले सगळ्यांचे.
ना माझा हिस्सा करा. 10,900 ना माझा.
तुझा झाला हिशोब.
काय रे, थांब ना.
तू शांत हो.
मला ना थांब.
तुझ्याकडे 3500 आहेत.
हा हिशोब चालू आहे, तुम्ही थांबा.
मी सांगतोय तर
आता देऊ नको, एवढा विचार.
याचं लग्न झालंय, याची पोरं लग्नाला आली आणि हा बघा काय करतोय.
2120.
आज आहे पापलेटचा बेत आणि निखिल परब यांनी मस्त मॅरिनेशन केलेलं आहे.
काय
आता पापलेट चालू आहे फ्राय.
लावून देऊ का? नाही लावून.
आणि हा असा दुपारी 1:30 2, 1:15 वाजले आहेत.
गॅस स्लो करू का? गॅस ऑफ. ए बंद कर ना तो नळ लवकर. तू चालूच ठेवतो 12 महिने. जेवढा पाहिजे तेवढाच घे ना.
पापलेट.
परत याचा हात लागला, त्याचा हात लागला करत नाही.
जेवण पण झालं.
पार्सल आणतो तो. फ्रीजर कुठं आहे?
किती पार्सल?
रोट्या पण नाही, 500 काहीतरी आहे. तो विचारतो सुरेशला विचार.
पिछले कमरे में घुस के कुछ तो करेंगे छुप के मिल जरा। देखेंगे इंग्लिश फिल्में, होंगे लव सीन दिल में, अरमा जगा ले।
ट्रिप सक्सेस झालेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल आम्ही आता किती मजा केली ट्रिपमध्ये. आता मोरे वगैरे तिथं पुढच्या गाडीत गेलेत, दादू सूरज वगैरे तिथं ती समोर गाडी आर्टिगामध्ये आहे. चाललंय, चांगलं चाललंय. आता आम्ही परत चाय प्यायला थांबणार आहे.
एक झालाय आणि अशा प्रकारे आम्ही बसलोय बघा.
मन बघत होतो.
ए गाय तिकडे बघा. ए गाय मला तिकडे हाय कर.
ए इकडे बघा रे.
वनभोजन.
चाय प्यायला थांबलोय आम्ही.
वन नाश्ता, वन नाश्ता.
ग्रुपला नको टाकू, संकेश्वरला येतात सगळे व्हिडिओ. निघालो वाळवंटी चंद्रभागेच्या तीरीने खेळ मी मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या तीरीने खेळ मी मांडला. आट्या पाट्या खेळू आपण गोट्या. आट्या पाट्या खेळू.
आपण गोट्या खेळू, आपण गोट्या देवा, खेळू आपण गोट्या.
सिगरेट पर्या माचीस का पाहिजे?
कानातली माती काढायची त्याला.
मन्या सुर्वे सारखा दिसतो. जुना फोटो ना मन्या सुर्वेचा.
अरे तो तसा वागतो, मुद्दाम वागतो त्याला तो हे म्हणत सुरू.
अण्णा नाही घेतलं.
अण्णा हजारे हो.
तयारी दे.
अंड्या.
हा.
पाचवा क्लास तयारी दे.
कुठला चायचा?
आयु आयु.
सोडत नाही.
सोडत नाही तुम्हाला.
याला झाल्या उलट्या का?
कोजागिरीचा कोजागिरीचा दूध पितोय.
यांच्याकडल्या पिशव्या संपल्या.
500 रुपयाचा चाय पिला 500.
अरे पण या माणसाने पाच पिलेत. ही बघ, ही सुंदर, हिनी चार पिलेत. 500 रुपयाच्या.
स्कॅनर घे.
माणसं 13 आहेत आणि चहा झाले 27.
13 13 दुने 27.
आज झाले, आज 30 चहा झाले. 13 माणसाला 30 चहा.